राहुरी तालुक्याच्या पूर्व भागात असलेल्या राहुरी शिंगणापूर रोड लगत असलेल्या ओम साई किराणा दुकानामागील बाजूस फोडून हजारो रुपयांचा माल लंपास केल्याची घटना घडल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. आकाश रामभाऊ गायकवाड यांचे ओम साई किराणा दुकान असून त्यांनी गुरुवार दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेदहा वाजता दुकान खाली करून जेवायला घरी गेल्यानंतर मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात व्यक्तींनी त्यांच्या दुकानाचे मागील बाजूस असणारा पत्रा कापून दुकानात प्रवेश केला. दुकानामध्ये असलेल्या रोख अठरा हजार पाचशे रुपये रकमेसह काजू, बदाम, गावरान तूप, खारी, कोल्ड्रिंक आदी माल घेऊन पोबारा केला. घटनेची माहिती समजताच वांबोरी बीटचे सहाय्यक फौजदार संजय राठोड, पोलीस हवालदार वाल्मिक पारधी, आदिनाथ पालवे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. या पूर्व भागात दिवसेंदिवस चोरीच्या घटना वाढत असल्याने राहुरी पोलिसांनी रात्रीची पेट्रोलिंग सुरू करावी अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंदर ढोकणे, राहुरी.